नमस्कार गावाल्यांनो, आज चाललंय मी शूटसाठी. कॅथलिक वेडिंग असा, तर म्हटलं सकाळी सकाळी जाऊन रामेश्वर मंदिरात जाऊन नमस्कार करून पुढे जाऊया. चला तर आजची व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद. सावंतवाडीत पोचल्यानंतर सकाळचं जो दृश्य असताना तर खरंच मनमोहक असतं, सुंदरच वाटतं. तुम्ही कधी इलात काय संध्या सकाळचे सावंतवाडीत? कसा वाटला तुमका त्या कमेंट करून सांगा. आणि नंतर मी माझ्या मित्राच्या स्टुडिओकडे पोचला, स्टुडिओतलं सामान घेतला. ह्यावेळी सामान खूप होता, कारण कॅथलिक वेडिंगला traditional videography, cinematic videography, traditional photography, candid photography अशी होती. चार जण फोटोग्राफर होतो, त्याच्यामुळे इक्विपमेंट पण जास्त होते.
काल तिथे ह्या करू होती ही ही
सगळा सामान आम्ही घेतला आणि निघालो ब्राईडच्या घराकडे. ब्राईडच्या घराकडे पोचल्यावर ब्राईडच्या घरचा सगळा फोटो काढले. आणि हां, ब्राईडच्या म्हणजे कॅथलिक वेडिंगमध्ये सगळ्या गोष्टींचा शूट घेऊचा लागता कंपल्सरी. मग आम्ही ना बाजूक गेलो तर इकडे आमका जुनी बाईक दिसली.
सवय जरा आलं का
कसली बाईक आहे सांगा कमेंट करून. मग हे बघा, क ड्रेसचे फोटोशूट केले, ज्वेलरीचे फोटोशूट केले. हे एक्सपिरियन्स मस्त असतं, कधी वेगळा करूक मिळतं आमका. आणि नंतर मग त्या सगळं करून झाल्यानंतर आम्ही नाश्तो करू गेलो, कारण आमच्याकडे थोडा वेळ होतो.
माका भजी घे.
नाश्तो बिष्टो करून झाल्यानंतर पुन्हा आम्ही ब्राईडच्या घरी पोहोचलो.
वडो नको.
ब्राईडचे सोलो फोटो घेतले, व्हिडिओ घेतले, फॅमिली फोटोही कव्हर केले.
ब्लेसिंग वगैरे करून झाल्यानंतर नवरी गाडीमध्ये बसून लग्नाच्या जाण्यासाठी निघाली. लग्न होता गोव्यामध्ये थिवीमला. नवरी निघाल्यानंतर आम्ही पण त्यांच्या मागून निघालो, पण काही वेळ होतो म्हणून आम्ही जेवणाचं प्लॅनिंग केलं. मग आम्ही इलो अंकिता हॉटेलमध्ये, गोवामधील एक फेमस असलेला अंकिता हॉटेल.
आम्ही आता शूटला जातो गोव्यामध्ये, पण आमका आता भूक लागली म्हणून आता आम्ही गोव्यात जेवू गेलो. बघू शकता तुम्ही अंकिता क्लासिक. हय कोण कोण इले ते नक्की सांगा.
इकडे इल्यावर पहिला आम्ही चिल होण्यासाठी थंड घेतला, लिंबू सरबत घेतला, लिंबू सरबत पिला मस्तपैकी.
थंडा घेतले आणि चिल करूच्यासाठी
आणि त्याच्यानंतर माशाची थाळी मागवली, तर चनाक मासो आणि प्रॉन्स अशी थाळी मागवली.
मी पण घेतला.
आणि नंतर आम्ही चर्चमध्ये पोचलो.
Therefore, as we celebrate the memorial of death, we may be gathered into one by the Holy Spirit.
Father फादरचे आणि त्यांचा विधी चालू होते.
Remember, Lord, your church spread throughout the world and bring it to fullness in charity, together with
त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर इकडे फॅमिली फोटो घेतले आणि चर्चच्या बाहेर पाहुणे मंडळी होते, ते त्यांना ब्लेसिंग देत होते, भेटत होते, शुभेच्छा देत होते. आणि इकडे आमची व्हिडिओग्राफी चालू होती. ट्रेडिशनल व्हिडिओग्राफी होती. ट्रेडिशनलला आपण सगळाच कव्हर केला जातो. आणि इकडे शेवट आम्ही एक फॅमिली फोटो काढून घेतले. फॅमिली फोटो झाल्यानंतर आमका कपल फोटो, सिंगल फोटो घेऊचे होते आणि इव्हिनिंगची वेळ होती, तर फोटो पण मस्त मिळत होते. तर आम्ही सगळ्या टीम मेंबरने सगळे फोटो घेतले, व्हिडिओ घेतले. तुम्ही बघू शकता. माझ्या चॅनल असेच व्हिडिओ बघूच्यासाठी माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कारण नवीन सुरुवात करतोय, तुमचं भरघोस सपोर्ट भेटू दे. ह्याच्यापेक्षा अजून चांगली क्वालिटी मला देऊक मिळत. माझ्यात अजून बोलण्यात बिलण्यात मी चुकतंय काय होता, पण तुम्ही माका सांभाळून घ्या. आणि आपल्या माणसाने आपल्या माणसाक सांभाळून घेऊ या. कमेंट करून नक्की सांगा काय चुकता, काय करू व्हाया. तुम्ही सांगितल्याशिवाय माका समजायचं नाही, तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. आणि हे व्हिडिओ बघत राहा, पूर्ण व्हिडिओ बघा.
आणि जर तुमका फोटोग्राफीची ऑर्डर दिवची असत तर आमका नक्की द्या. माझा इंस्टाग्रामवरचा पेज मी माझ्या व्हिडिओच्या ह्याच्यात घात नाव देत आहे. तुम्ही इंस्टाग्रामवर पण आमचे फोटो पोर्टफोलिओ बघू शकतात की आम्ही कसा काम करतो, आमची काम क्वालिटी काय आहे. आम्ही मुंबई, गोवा, कोकणात सगळीकडे शूट करतो. सगळा इव्हेंट आम्ही कवर करतो. तिकडे शूट झाल्यानंतर सावंतवाडीत रिसेप्शन होता, तर आम्ही रिसेप्शनसाठी निघालो. गोव्यात संध्याकाळचा ट्रॅफिक खूप असतं, मरणाचा असतं. आम्ही ट्रॅफिकमध्ये फसलो तरी पण माझे आमचे दोघं दोघ टीम मेंबर पुढे निघाले होते.
आमका चाय रावली.
सावंतवाडीत पोचल्यानंतर रिसेप्शनचा डेकोरेशन आम्ही इकडे पुन्हा शूट केला. कॅथलिक वेडिंगला खूप वेळ जाता, काम खूप असता, पण मजा येता काम करू त्यांच्यात, कारण वेगळा मिळता सगळा. हे यांची एंट्री झाली. नवऱ्या घेऊन नवरा नवरी यांची एंट्री असता. पहिली सगळी फॅमिली येतात. कसाला माझ्यासोबत कोण असिस्टंट नसल्यामुळे माकाच ह्या शूट करून माकाच <laughs> घेवचा लागतो, त्याच्यामुळे मी सगळ्याच तुमका दाखवू शकणार नाही, पण पुढे पुढे मी तुमका नक्की दाखवेन. जेवढा माका तुम्ही सपोर्ट करता त्याच्या पुढे मी तुमका नक्की हे सगळं प्रॉपरली दाखवेन. मग नवरा नवरीची एंट्री झाल्यानंतर ते पुन्हा किसिंगचं एक एक परंपरा असते, ती किसिंग केल्यानंतर पुढचे कार्यक्रम पुन्हा सुरू होतात असा. मग डान्स वगैरे असतात, एन्जॉय असतात. प्रमोद इकडे शूट करी होतो, मकरंद शूट करत होता आणि मी म्हटलं थोडीशी मोबाईलात जरा शूट करूया, कारण माझे का माझा काम झाला होता, कॅन्डिडेट थोडाफार मी घेतलं होतं, त्याच्यामुळे मी रिलॅक्स होतो आहे. आणि हे जरा व्हिडिओचं काम चालू होतं त्यांचं, मी म्हटलं यांचं बी टी एस वगैरे आपण घेऊया.
Are you ready now? Let's go. Sing it now, everybody. Come on, I want you to sing it. Hey, louder. Woo. I wanna. Ooh. I wanna. The one, two, three, four, five, six, seven. Hey, hey, baby. Ooh, ah, I wanna go. One, two, three, four, five, six, seven. Hey, hey, baby. Ooh, ah, I wanna know.
इकडे माझ्या मित्रांनो म्हणजे प्रमोदान पण मस्त डान्स केला ना, ह्यो पण डान्स नक्की बघा. मग शेवटी फॅमिली फोटो झाले आणि मग आम्ही पॅकअप करून घेतलं.
तुझा पेनड्राईव्ह घे. थोबाड कसा दिसतोय? काम काम कसा झाला? पुढे कट कर. कट कर.
अजून पण फॅमिली फोटो होते, पण प्र प्रतापाने आपलो कॅमेरा थेयला आणि चलो आम्ही सगळं पॅकअप करून घेतलं.
दोन वाजून वीस मिनटं झाली. आम्ही काय आज कॅथलिक वेडिंग होतं. मी आणि प्रताप आज ठेवीला गेलो, म्हणजे मुलाच्या घरी, आणि सौरभ आणि आमचा मकरंद हा मुलीच्या घरी राहिला. खरंच बरं वाटलं, कार्यक्रम व्यवस्थित झाला, शूट पण व्यवस्थित झालं मनासारखं.
आज थोडंसं दमलो आहे, दुपारी जेवण पण झालं नाही, पण काय करणार, काम म्हटल्यानंतर काम हे करावंच लागतं. मग ते उपाशी पोटी असो किंवा जेवल्यापोटी असो, काम हे काम असतं. आज खरंच बरं वाटलं. सुंदर पार्टी पण होती. मुंबईचा नवरा होता आणि आपले माझगावची चराट्यातली मुलगी होती. तर सगळ्यांनी व्यवस्थित सहकार्य केलं, भरपूर शूट केलं आम्ही. त्याच्यात आम्ही नाचून पण मजा मारली, कारण अशी मजा करायला मिळत नाही, पण कॅथलिक वेडिंगला भरपूर मजा करायला मिळते. धन्यवाद.
प्रताप काय आला सॅट कसं आलं?
काय नाही, लाल झाली ती शेकायचं.
काय लाल झाली? बघा पॅक केला
बघा.
आणि बघा किती वाजले आता घरात, दोन पंचेचाळीस झाले. आणि इकडे ब्राईड वगैरे अजून असत सगळं काढून झालं. मग शेवटी फायनली झाला, सगळं सामान आम्ही घेतला, घेऊन आम्ही निघालो. ॲक्टिव्हावर ठेवलाय आणि घरात निघालाय. चला असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.